देशातल्या सर्वात मोठ्या ग्रीनफील्ड विमानतळ अर्थात नवी मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. जाणून घेऊया या विमानतळाची वैशिष्ट्य.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा देशातला सर्वात मोठा ग्रीनफील्ड विमानतळ प्रकल्प असून सार्वजनिक खाजगी भागीदारीतून तो विकसित केला आहे. मुंबई महानगर क्षेत्रातला हा दुसरा आंतरराष्ट्रीय विमानतळ असून यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरची गर्दी कमी व्हायला मदत होणार आहे. तसंच मुंबईला जागतिक बहुविमानतळ प्रणालीच्या श्रेणीत आणता येणार आहे. 19,650 कोटी रुपये खर्चून बांधलेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा देशातला सर्वात मोठा ग्रीनफील्ड विमानतळ प्रकल्प असून सार्वजनिक खाजगी भागीदारीतून तो विकसित केला आहे. या विमानतळाचं क्षेत्रफळ 1160 हेक्टर असून जगातील सर्वात कार्यक्षम विमानतळांपैकी एक ठरण्याच्या दृष्टीनं या विमानतळाचं आरेखन करण्यात आलं आहे. या विमानतळाची वर्षाला 90 दशलक्ष प्रवासी आणि 3.25 दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक हाताळण्याची क्षमता राहील. या विमानतळावर APM म्हणजेच ऑटोमेटेड पीपल मूव्हर यासह इतरही अनोखी वैशिष्ट्य उपलब्ध असतील. विमानतळाच्या वैशिष्ट्यपूर्ण सुविधांमध्ये APM म्हणजेच स्वयंचलित प्रवासी वहन या परिवहन प्रणालीचा समावेश आहे. यामुळे सर्व चारही प्रवासी टर्मिनल सुरळीतरित्या आंतर टर्मिनल स्थानांतरणासाठी जोडली जातील. तसंच विमानतळाहून शहरांकडील पायाभूत सुविधांसाठी जोडणी उपलब्ध होईल. विमानतळावर शाश्वत विमान इंधनासाठी समर्पित साठवणूक सुविधा, अंदाजे 47 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती आणि संपूर्ण शहरात सार्वजनिक कनेक्टिव्हिटीसाठी EV बस सेवा असेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा वॉटर टॅक्सीनं अर्थात जलमार्गानं जोडलेला देशातला पहिला विमानतळ असणार आहे. हा विमानतळ प्रत्यक्षात आल्यामुळे नवी मुंबईतील नागरिकांनी आनंद आणि समाधान व्यक्त केलं आहे.
आणि ह्या विमानतळामुळे इथला दळणवळण असेल, उद्योग क्षेत्र असेल, पर्यटन क्षेत्र असेल, इथला विकास, शिक्षण क्षेत्र असेल, ह्या सगळ्याचा विकास आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मी सर्वांना या शुभेच्छा देतो आणि हा आनंद सोहळा आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा करणार आहोत.
एअरपोर्ट असला की त्याचा 10 किलोमीटर, 20 किलोमीटरचा, 30-40 किलोमीटरपर्यंत खूप चांगला विकास होतात, कारण जास्त करून कंपन्या तिथे आपला इन्व्हेस्टमेंट करतात. क्षेत्रात कुठल्याही राज्यात जेव्हा तो एअरपोर्ट येतो, त्याचा डायरेक्ट संघटित म्हणजे त्याचा तो प्रभाव तिकडच्या लोकांचा राहणीमान आणि त्यांच्या विकासावर पडतो. तर एअरपोर्टमध्ये 100% इकडच्या लोकांचा खूप विकास होणार.
या नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे नवी मुंबईला नवी ओळख तर मिळणार आहेच आणि महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दिशेनं हे विमानतळ महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
मुंबईकरांचा प्रवास सुखकर आणि वेगवान करणाऱ्या.